राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कुरिअरने पाठवलेले आणखी 7 पार्सल परत आलेले आहेत. आता आयुष्यात कुरिअरचा नादाला लागायचं नाही. आज रविवारी समजा, पण सोमवारी सकाळच्या पारी पोस्टाने परत पाठवून देतो, नका काळजी करू. <clears throat> आजची जी स्टोरी आहे किंवा आजची जी घटना आहे ही तुमच्या आमच्या भोवताली किंवा कोणाच्या आयुष्यात काय चाललंय, कसं चाललंय आणि अखिल महाराष्ट्र ठोकेकर संघटना यांच्यातच एक सदस्य समजून चला, त्याच्या बाबतीत घडलेला विषय अहिल्यानगर जिल्हा आणि संगमनेर तालुका तिथालचा आहे विषय. संजय हा पोराला समजून घेतलं की स्टोरी कळली जा. आता संजयाचा विषय असा आहे, 4.5 एकर जमीन, 8 माय बाग आहे ती, उन्हाळ्यात टिपका पान नाही. मग घरच्यांनी हा काय शिकलेला नाही जास्त, 10वी नापास झाल्यानंतर गाडीचा नाद, मग पिकअपवर एखाद्याच्या जायचं आणि पिकअपवाल्यांना पाहिजेच असतात अशी भरणारी, ए बा तो पैसे देतो, जेवाय सांगतो डाब्यावर, गाडीभर टमाटर भरायचं, फुलं भरायची, कॅरेट भरायची, उतरवायची, असा हिशोब. तो शिकला ड्रायव्हिंग, लायसन काढलं, आता हा झाला पिकअप ड्रायव्हर. ही पिकअप ड्रायव्हरची दुनिया लई वेगळी. जे स्वतः चालक मालक आहेत ते एकदम दुरीत असतात, ते डोकं लावित नाहीत. आणि जे आलं तर झटमारी, गेलं तर झटमारी, अशा प्रकारची जिंदगी जगतात ते पोरं. नागिन डान्स कर, बरे पलटी झाली पार मुळा मोडला तरी हरकत नाही, पण नागिन डान्स कर. मग ती टेप लावायचा, त्याच्यावरती दांगड दिंगा संगीत लावायचं, काय काय बादर तर अशी आहेत तुम्हाला सांगतो. कडीपत्त्याची गाडी घेऊन जाताना पुन्हा मुंबई रोडला रात्रीचं काय कोण बघायला नसतं, ती आपलं अश्लील फिल्म आहे ती त्याच्यावर लावत्यात, साऊंड मोठा, आणि ती आन ऊन मोठ्याने काचाची आत, त्यांना ती फिलिंग येतं, भारी येतो वाटतं. बघा ही दुनिया अशी आहे, असे बी प्रकारचे लोक आहेत. पण ह्या पोरासोरांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन इतका काय समाजाचा चांगला नाही. याचं कारण म्हणजे शेत करून निघाले ह्यांना मिळतात हक्काचे 500-600 रुपये, गाडी खाली करून यायचं. <clears throat> लग्न झालेलं नसतं, त्यामुळे काय घरी द्यायचा नाही द्यायचा विषय नाही. आई किती वाढलं तरी कावा तरी 100-200 हातावर टेकवायचं, माझ्याकडे एवढेच आहेत म्हणायचं, निघाला बोंबलत, हां ताटातलं गिळून टोपल्यातलं गिळून, असे प्रकार. 500-600 रुपये जर मिळले तर हे यांचं इन्कम वाढवतात. कसं वाढवतात सांगतो तुम्हाला. सीटाचं 100-200 रुपये होऊन जातात कसं बी, सीटं येताना येताना भरली की. त्यात मामा जर भेटला तर तिथं 100 जातात समजा, तो भाग वेगळा. परत पुढे गेलं गाडी कधी कधी अख्खी खाली करतात ते, त्याचं 500-600 रुपये त्यांना मिळून जातात, 400-500 रुपये तर गॅरंटेड. हमाल ह्यांनी स्वतः करायची, शेट आम्हाला द्या.
नाश्त्याची जेवणाची सोय आडत दुकानदार करतो का, माझ्या दुकानाला गाडी आण बरं का, तू दुसरीकडे जाऊ नको. ही ह्या ड्रायव्हर लोकांना अजिबात जरी लायकी नसली तरी तो आडत व्यापारी तो कुठे असला तरी यांच्या पुढं पुढं करतो. कारण काय, माल माझ्याकडं आण, हा असा विषय असतो. त्यांना जपतो, खायला प्यायला देतो, 500-1000 उसणं मागलं तरी देतो, राहू द्या साहेब असं. त्याच्यामुळे एक रोजचे जर 1000-1200 रुपये ट्रिपमध्ये जर खिशात आले तर ह्यांची मानसिकता अशी बनती, स्टिअरिंगवर बसलो की पैसाची, स्टिअरिंगवर बसलो की पैसाची. फक्त कोणाच तरी पिकअप चालवायला मिळाली पाहिजे, ड्रायव्हरची कमतरता आहे आणि माल भरायला मिळाला पाहिजे. अशा मानसिकतेत अडकलेले हे तरुण, अनेक तरुणांचं इतकं वाट लागली आयुष्याची, तुम्हाला सांगतो की त्यांना आपण बुवा कसा लांबलं हेच कळलं नाही. हा फक्त आणि त्याच्याबरोबर समांतर विचाराचेच इतर जोडीदार, हॅलो तो कुठे आहे मी कुठे आहे. ह्यांच्या आयुष्यात अजून एक पॉईंट असतो, तो म्हणजे चांगलं चुंगलं तेलकाट मेलकाट खायला. चांगलं चुंगलं काय म्हणायचं त्याला, डाब्यावर तुम्हाला माहिती आहे, त्यांनी जर पुऱ्या तळल्या, 3 लिटर तेलात तळलं आणि 1 लिटर तेल शिल्लक राहिले, कोण टाकून देईन का 200 रुपयाचं तेल? ते तेल सकाळच्या बारी टाकून त्यात परत पुऱ्या. ही सिस्टीम आहे, तुम्हाला सांगतो. तुम्हाला काय गरम लागतंय का? पण ह्या तरुणांची 25च्या आत वय असल्यामुळं त्यांचं शरीर ते ऑब्झर्व करतं, त्यांचं शरीर वीक होत नाही, आजारी पडत नाही, ही त्याची प्रतिकारशक्ती चांगली असते. परत वर 90 आहेच, गुटखा एक 100-150 रुपयाचा होतो, हा होतोच. आणि मग ही अशा प्रकारची ही तरुण पिढी, ह्यांना अजून एका गोष्टीची कमतरता भासते, आणि ती कमतरता म्हणजे झालं लाईफमध्ये गाडी आहे पण बायडी पाहिजे, ताडी आहे पण बायडी पाहिजे, सगळं याच्यात पण बाई पाहिजे. मग बाई मिळवती कुठं? मग ज्यांना जिथं उपलब्ध आहे ते ठीक ग्रुपने जातात, ज्या ते विभागानुसार. काही मार्केट यार्डला गाड्या लावून रिक्षा पकडले की डायरेक्ट बुधवार पेठ, दोघं दोघं तिघं तिघं. हे आतलं जग आहे बरं का. आता ह्याच्यात सुद्धा कुचकुळा कसा होतो तुम्हाला सांगतो, हा, एवढं सोपं नाही. मला काय म्हणायचे, ज्या गावाला जायचं नाही त्याचा पत्ता विचारायचाच कशाला ना लोकांनी. हा? तुम्हाला चांगलं जगायचे का वाईट जगायचे, तुम्हाला तुमचं आयुष्य शेवटपर्यंत जगायचे, ह्या जगातली सगळी सुख भोगायच्यात बघायच्यात का तोंड असून जायचे मधीच, हे तुमचं तुम्ही ठरवायचं. कोणी काय कुणाच्या मनचा मालक नाही. आता ह्या संजयनी काय केलं, ह्याची 5 कॅरेट त्याची शेतकऱ्याच्या रानावर फिरताना, ह्याची 6 कॅरेट, ह्याची 10 कॅरेट, असा माल गोळा करावा लागतो. मग ते माल गोळा करत असताना कॅरेट भरायच्या वेळेस उचल चाचलला हे ते लेबर असतात, महिला असतात, बागायतदाराची बायको असते, दुनियादारी सगळं ही, तर ह्यांची नजर चेकआउटमध्ये असते. त्यांना ठेवा की बाबा होऊन कोण चालून येते का आपल्याला, तर डोकं लावायचं. राजाबाई त्याला होऊन चालून आली. आता राजाबाईचा विषय असा होता, तिला काय जमीन ना जमीन, नवरा ससं पकड मासं पकड, हा ही असंच संध्याकाळी दारू. आणि ती पोरगा असं किडकिडीत पण बारीक एवढं एवढं कंबार झालं त्याचं. 180 CCची त्याच्याकडं काय म्हणतात ती पल्सर मोटरसायकल होती, 180 CC, हा 35चा आवरेज, अवघड आहे. सगळी ती तिथे पत्र लोंबत आहे तिकडून तिकडून, लाल रंगीत कपडे घालायची, एवढ्याला जेफऱ्यावर, अशा प्रकारचा हा भारताचा नागरिक. आणि त्याची ती बायको रंजी, त्यांच्यात लग्न 16व्या वर्षी होऊ द्या, काय आपल्या हरकत नाही. 18व्या वर्षी 17व्या वर्षी लगेच मुलगा. ही 20-21 वर्षाची, 4-5 वर्षाचं 4 वर्षाचं मुलं आहे तिच्याकडं. का जगतोय माहीत नाही, कशासाठी जगतोय माहीत नाही, पुढं शिक्षणाचा अभाव, ह्याच्यामुळं घमघमाट अत्तर लावलेला हा ड्रायव्हर संजय हे त्याकडे बघायला लागला, ती त्याकडे बघायला लागली. हा ही बघा बघी बरं का. आता हे कसं आहे, ते स्टिअरिंगवरचाच माणूस आहे, त्याला काय बा चाकावर ज्यावेळेस एखादा ड्रायव्हर असतो ना चाकावर, ते चाकावर असतो मी त्याचं आत्मा आहे तो ब्रह्मांडात फिरत असतो, ध्यानात ठेवा. ज्यावेळेस तो चाकातून खाली उतरन त्याच वेळी तो जमिनीवर आला म्हणायचा, नाही तर आत्मा ब्रह्मांडात. नजर नजर मिळाली. आणि ग्रामीण भागामध्ये ही जी कुचकुळी होत्यात, ह्या कुचकुळ्यांच्यामध्ये असं सिटीतलं हाय फाय शिकले इंग्रजी शिकणाऱ्या लोकांचं कुचकुळा आणि इकडचा कुचकुळ्यात लय मोठा फरक आहे. तुम्हाला खरं सांगतो, तिकडं लय बोला चालीन, मग ते कॅफेन दुनियादारी लय लाखलं बिड राहतात तिकडं, ती लय असं वळणा वळणाच राहतं तिकडचं कुचकुळा. ग्रामीण भागात असं कसं टेन्शन नाही, फक्त निवारा जागा बास ओकेच, 0 मिनिटात कार्यक्रम होतोय. तुम्हाला सांगतो लय अवघड आहे. ही जुळल्यानंतर यांचा रंगारंग कार्यक्रम चालू झाला. आता याच्यात एक प्रॉब्लेम आहे, त्यांनी डायरेक्ट त्या संजयने विचारलं होता त्याला, त्या रंजीला, मग कस काय आपला खटका? हा, ती म्हणली एकच नंबर, हा पार नको नको म्हणूस तवर. बघा याचा अर्थ, याच्या पाठीमागचं लॉजिक लक्षात घ्या. तिचा जो नवरा आहे ना, इतक्या कमी वयात सुद्धा दारू पिऊन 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 किडून पार असा झालता बारीक कमराचा. त्याचा 100% टायमिंगचा प्रॉब्लेम असणार किंवा ती बाई सुखी नसणार. आणि एखाद्या गुन्हा घडायला अशाच गोष्टी कारणीभूत असतात, हे लोकांना लक्षात घेतलं पाहिजे. हा, मग लोकांचं काय, आता ह्या बाईनी जर आता तिला व्यवस्थित वाग व्यवस्थित राहा, कुणी सांगावं, त्याची त्याला कळलं पाहिजे आणि कोण कोणाच्या मनाचा मालक आहे असा विषय असतो. तिने सकारात्मक ही आल्यावर चालू. आता ते प्रिकॉशन बिकॉशनचं काय मला माहिती नाही, त्यांचं त्यांचे त्यांच्याच माहिती आहे आपलं काय घेतात का नाही ते त्यांचा अधिकार, जगायचं मरायचं झालं. यांचं सुरू झाल्यानंतर महिना, 2 महिने, 3 महिने हा विषय चालला. त्यांचं टामटं बी संपलं आणि मग वाळ चालू झाला. आता आता शेंगा चालल्यात ना आपल्या ह्याच्या वाटाण्याच्या ओल्या, मार्केट डाऊन झाले फार, लय उत्पादन आहे. शेंगा चालू झाल्या की परत हिरंजी आणि हे सांज्या दुरले परत. मग ह्याला कुठं दम निघतोय बघा. स्त्रीचा एकदा सुख घेतल्यानंतर त्या गोष्टीला, शरीराला त्या गोष्टीची चटक लागली ना, त्याच्यातूनच हा विषय सगळा वाढत जातो. उभं वार सुटलं त्याला नुसतं. हा बरं, त्याला त्याच्या 2 एकरावून डायव्हर किंवा काय कोण पोरगी देणार नाही. आमच्या भागात तर काय नाही तर बंगले आहेत तरी मुली मिळत नाहीत, याला कोण द्यायला लागले, असा विषय असतो. काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे? यांनी आता मनातून असा निर्णय घेतला की जगात कोण नाही कोणाचं, हा फक्त तू आणि मी, काळजी करू नको. असं त्यांचं दोघांचं चाललं असताना त्या रजीनी एक तक्रार दिली याच्याकडे. तक्रार म्हणजे ती तिचं म्हणणं मांडलं. आणि काय म्हणली, मुतखडा झाला लय पोटात असतो गडाबडा लोळती मी, दवाखान्यात गेलं पाहिजे, नवरा तर काय ऐकत नाही असं नाही. म्हणला चल. तालुक्याच्या ठिकाणी गेले, की तिला घेऊन गेला. 4.5 mmचं एक आणि 3 mmचं एक असे 2 खडे सापडले, म्हणजे दिसले त्याच्यामध्ये. म्हणले जावं लागेल. मग ते म्हणजे आम्ही लेझरने काढतो ना, आम्ही दुर्बिणीने. ते तेवढी लोकं हुशार जातात, लेझर दुर्बिणीच्या मागं लागत नाहीत. हा, कारण विषय डायरेक्ट किडनीचा असतो. काही गोष्टी आम्ही वनौषधी काहीतरी घेतो ना, आमचा आम्ही बघतो काय करायचं. संध्याला कोणतरी सांगितलं होतं, म्हणला मुतखडा कसला बी असू द्या, बियर पिली तर लगेच पडतोय बा. त्याने रंजेला सांगितलं, बियर पिली ना लगेच दाबून धरायची, मुतखडा पडून जातोय बा. भाई आपण ती कसं काय प्यायचं, गाटा गाटा प्यायचं तोंडात, त्याला काय होतं, मी आहे ना. फक्त असा टायमिंग बघ की तुझा नवरा घरी नसला पाहिजे. हा, मग तिने 4 दिवस 8 दिवस गेलं, नवरा गेला दुसऱ्या गावी मुक्कामाला. मला मी आलोच घरी, आता टेन्शन नाही कोण. हा 11 11:30ला अर्धा किलोमीटर लांब त्यांनी तिची मोटरसायकल लावली, 3 बिअरच्या बाटल्या घेतल्या, ते आला, हे बघ एक मला, बाकीचे 2 तुला, ती प्यावं लागतं मला, देवाचं आहे ती. आता संध्याकाळी 8 8:30ची वेळ झाली होती. तिने स्वयंपाक केला होता, मी तिची भाजी केली होती, बटाटा होता सकाळचा थोडा. म्हणला जेवण नंतर असतं, तुला कळत नाही, त्याची टेक्निक आहे म्हणला एक, आधी दारू आणि नंतर जेवण म्हणला, अर्धी भाकर कशी जास्त जाती म्हणला. असं आहे का आयुष्यात आठव मग किती तर गडबड तू आयुष्यात. त्या बाईला ह्यांनी बळबळ तोंड वाकडे तिकडे वाकडे ती म्हणली लय मतावानी लागते. म्हणला लोक सिगरेट बिगरेट इनशर्ट घालून प्यायच्यात आणि आपल्याला काय म्हणलं आपण किरकोळी इनशर्टवाली प्यायच्यात म्हणला. हा सुशिक्षित सुद्धा, हा आणि चिअर्स म्हणतात ते, आपण नको म्हणायला. हा तू हान, त्याला काय नाही होत. त्या बाईला त्यांनी 1.5 बिअर पाजली. आता 650 ml लिटरभर बिअर पोटात गेली. आयुष्यात ज्यांनी कधीही नॉर्मली उडतं सुद्धा अल्कोहोल घेतलेलं नाही त्याच्यासाठी ते लय मोठा डोस झाला, तुम्हाला माहिती. बाया पडली बा तिथंच, खाणं नाही पिणं नाही काहीच नाही बरं का. यांनी परिस्थितीचा अंदाज घेतला, आता अवघड आहे बा, पोरगं नियार झोपलो होतो, मला हिला सोडून जाताय ना, रंजे उठ ना, तिला हलवतोय तो. काय रंजे उठती, रंजे फुल टाईट. आता मला अवघड झालं बा, पण घाबरला नाही. यांनी काय केलं, तिथं थांबून राहिला आणि तिला उचललं, बेडवर नेलं आणि एकाच शॉट आणला, जास्त नाही त्या ह्याच्यात. आता त्याचंच सामान आहे, आपण तरी काय करावं. पहाटं पहाटं 3:30-4च्या आसपास तिला जाग आली. तो तिथं झोपल्याला, तिने उठवलं, म्हणली मुर्द्या बघन कोण, तू तुझ्या घरी जा, मला आता हे झाली भया बियरचं काम लईच वाईट आहे बरं का. असं त्यांचं बोलणं झालं. ह्याला जरा बरं वाटलं, गेला निघून. हा गाडी घेऊन निघून गेला. नको बोबाट व्हायला, नवऱ्याला कळलं तर काय. आता नवऱ्याला कळलं तर ते शांत असला तर ठीक आहे, जाऊन दे म्हणेन, जाऊन दे, काय करायचे तू कर, काय तोडून तर नेत नाही. पण ती जर सर्किट असलं डोक्यात तर ती वार करायला बसली याच्यावर. लक्षात आलं का? गुन्हे असे काढतात की लोक फक्त काय करतात आजकाल, तुम्हाला सांगतो, तात्पुरती माझ्या बघत, मेलो तरी हरकत नाही पण मी त्या आकडा टाकणारच, अशा प्रकारचे लोक. मग गेलं बा ते निघून गेलं. आता त्या दोघां 8 दिवस झाले या घटनेला. आता त्या दोघांचं असं ठरलंय की लांब कुठंतरी जायचं, पळून जायचं, लग्न करायचं, तिकडंच राहायचं. आता लग्न काय आता त्यात हे झालं म्हणल्यावर हा आहे बिगर लग्नाचा, पण तिचं जे पोरग आहे 4-5 वर्षाचं, त्याचं काय आलं की विषय लक्षात. मग मी त्याला म्हणजे माझ्या भाषेत समजून सांगितलं, दादा हो म्हणलं, तुम्हाला कायद्याने काय कुणाला कोण कोणाला अडवू शकत नाही, काय नाही, पण चुकूनही त्या पोराचं घेऊ नको आणि शक्यतो याच्यापासून लांब राहा, नाही तर पुढं जाऊन तू गुंतणार 100%. हा तुमचं संमती आहे ना, संमतीने काय आहे ती, पण पळून जा आणि लग्न करण ह्या भानगडीत तुम्ही पडू नका, नाही तुझ्या लाईफचा करेक्ट कार्यक्रम होईल. त्याला पटलंय बरं का आता. हा तुमचं आहे ना संमती, तर काय असेल ती इथंच, लग्न नको काय नको, तू पैसे दे तिकडं रातभर डोळं फोडून फोडून ते ट्रक चालून त्या पिकअप चालून तुला काय करायचं तू कर, पण कुठेही कायदा मोडणार नाही किंवा कुठेही तू एक गुन्हेगार ठरणार नाहीत याची काळजी घे. ही त्यांना समजून सांगितलंय मी. विषय असा आहे. आता ही घटना तुमच्या आमच्या आयुष्यात कुणाच्याही बाबतीत ही घडू शकते, त्याच्यामुळं काही झालं तरी कुठल्याही प्रकारचं गुन्हा तुमच्याकडून घडू नये अशी माझी अपेक्षा आहे. रामकृष्ण हरी माऊली.